महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना संरक्षण मंत्र्यांचा मतदारसंघ म्हणून धुळे मतदारसंघाकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना आव्हान देण्यासाठी काँग्रेस आघाडीने kunal patil यांना उभे केले असताना जनतेचा कौल कुणाकडे आहे हे जाणून घेण्याचा रिपोर्ट PrabandhBhumi News चॅनलकडून केला जात आहे. तुमचं नाव सांगा.
राजेंद्र श्रीधर आहिरे.
तुम्हाला देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र modi हवेत का rahul gandhi?
नरेंद्र modi.
नरेंद्र मोदीच का?
नरेंद्र मोदींनी कामच चांगले केले.
आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून कोण पाहिजे?
subhash bhamare.
subhash bhamare का?
त्यांनी बी कामं चांगली केली.
काय काय
बाप्पू तांकू जगताप.
हो. देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र modi हवेत की rahul gandhi?
नरेंद्र modi.
का नरेंद्र मोदीच का?
साठ सत्तर वर्षापासून देशामध्ये काँग्रेसची सत्ता होती, त्यांनी देशाकरता काहीच केलं नाही. पण साडेचार वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी जे कार्य केलं त्याच्यामुळे देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच पाहिजे. जे सैनिकांकरता केलं, सर्वसामान्य जनता जनतेकरता केलं, त्याच्यामुळे देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीची गरज आहे.
आपल्या लोकसभा मतदारसंघात धुळे मतदारसंघामध्ये खासदार म्हणून कोण पाहिजे?
सुभाष भामरे.
का?
त्यांनी बरेच कामं केलेले आहेत परिसरामध्ये आणि लोकसंपर्कामध्ये ते त्या पाच वर्ष सतत लोकसंपर्कामध्ये ते आहेत, म्हणून सुभाष भामरेच पाहिजे.
आपल्या परिसरात कुठलं काम केलं त्यांनी?
आपल्या परिसरात तर काही कुठलं सांगता येणार नाही मला, परंतु आजूबाजूचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये भरपूर त्यांनी कामं केलेले आहेत, त्याच्यामुळे सुभाष भामरेच खासदारपदी पाहिजे.
पाहिजे
हेच पाहिजे ना भामरे.
भामरे पाहिजे. तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला खासदार म्हणून subhash bhamare पाहिजे.
सुभाष भामरेच का?
तेच पाहिजे सांगू.
तेच पाहिजे. आणि देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड कराल तुम्ही, नरेंद्र modi की राहुल?
modi, modi, modi.
modi साहेब.
हा.
मोदीच आहे. खासदार म्हणून
ते भामरे ते पाहिजे.
कारण काय?
कारण ते इतर का बरंच चांगले चांगले कामं केले, ते केले. आपल्या टी व्हीवर पाहतो सैनिक ते असं तसं असं समजा, म्हणजे हे सत्तर वर्षापासून यांनी काहीच काम धंदा केल्याने फक्त ग काही केलं त्यांनी, फक्त पैसे.
हा, सत्तर वर्षापासून काँग्रेसने केले नाही असं म्हण.
काँग्रेसने काँग्रेसने केलं नाही आणि भ्रष्टाचार भरपूर केला त्यांनी.
हा,
आता आपलं टी व्हीवर समक्ष दिसतं, त्यामुळं आम्ही बोलतो हेच लोक पाहिजे.
बरोबर.
तुम्हाला देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र modi हवेत की राज rahul gandhi?
न Narendra मोदीच पाहिजेत, पण ती कामं नाही करत ना हो खालची.
खालचे खालचे कोणते काम झाले नाही?
हे मातीचं घर आहे मिळालं, तो म्हणतो देशामध्ये व- एक बी मातीचं घर राहणार नाही.
हा,
आता कसं काय मातीचं घर
आता आहे ना, पण पुढे करतील ना.
करतील का?
मग तुमची आहे का इच्छा?
इच्छा आहे नरेंद्र मोदीवरच.
हा.
आम्हाला हा नरेंद्र modi हा पाहिजे.
हं.
दाभाडी ग्रामपंचायत आहे बर का. मी म्हणतो हा मला घरकुल नाही हे, कोणाला दोन दोन तीन तीन घरकुल झाले, मला नाही हे.
हं.
ह?
खासदार म्हणून भामरे पाहिजे, पण कामं केलेले नाहीत त्यांनी. जे गरीब लोकांचे कामं झालेले पाहिजे म्हणून जो रोजगार आहे हा दुष्काळ पडलेला आहे, याच्यावर गरीब लोकांना रोजगार दिलेला नाही यांनी. फक्त जी सी पी लावून कमिशन खातात आणि ते चाल चालतं. हे गरीब लोकांना जो रोजगार आहे, काय कुठं रोजगार? आणि त्या रोजगारामध्ये जर गरिबांना रोजगार मिळाला, नरेंद्र modi आपला पंतप्रधान झालेला आहे, पण त्यांनी काय या खालच्या लोकांनी ते करत असतील किंवा नसतील ते आम्हाला माहित नाही, पण यांनी जो रोजगार दिलेला पाहिजे. आज रोजगारची गरज आहे गरीबाला, तो गरीबाला रोजगार पाहिजे. आणि हे सांगायचं कारण काय कळकळून की हा जो गरीब आहे, गरिबापासूनच मतदान मिळतं आणि गरिबापासून निवडून येतात, याच्यामुळे यांना रोजगारची गरज आहे. ही संधी उपलब्ध पाहिजे आम्हाला. बाकीचे मला घरकुल झालेलं आहे माझं,
याच्या पूर्वी जे सत्तेवर होते त्यांनी रोजगार दिला का तुम्हाला?
दिला रोजगार दिला, इथं धरणं झालेले आहेत. जे आपले rahul gandhi आणि पुष्पाताई हिरे या यांनी आम्हाला, प्रशांतदादा हिरे यांनी रोजगार उपलब्ध केल्यात.
हम्म.
डॉक्टर बळीराम होता, डॉक्टर बळीराम डॉक्टर यांनी हा रस्ता, लाईट सगळं उपलब्ध करून दिले. गाव अंधाऱ्यामध्ये होतं.
आताच काय आहे तुमची इच्छा?
आता जी इच्छा आहे, इच्छाला काय अर्थ नाही. नाही, मी सांगतो तुम्हाला, इच्छाला काय अर्थ नाही. जरी modi पंतप्रधान झाला आणि भामरे आले, त्यांनी कामं केले पाहिजे, आमची इच्छा ही आहे.
हा. तरुणांसाठी काही करावं असं वाटतं का तुम्हाला? हे सांगा ना तुम्ही, बोला काय काय केलं पाहिजे?
काही केलं पाहिजे, जे सुविधा आहे तरुणांसाठी तेवढ्या केल्या त्यांनी उपलब्ध केल्या पाहिजे एवढं.
असं वाटतं साहेब की हे पाच वर्ष अजून modi साहेबांना दिले पाहिजे, कारण ज्यांनी इतके सुंदर प्रकारे त्यांनी कारकिर्दी त्यांच्या ह्याच्यात निभावली आहे, तसं अजून मला तरी वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे की पाच वर्ष अजून त्यांना दिले पाहिजे.
हा, हो.
आज ठीक आहे, आज शेतकरी नाराज आहे, काहीतरी कुठंतरी काहीतरी अडचणी असतात, काहीतरी सरकारसमोर काहीतरी हे असतं, पण पुढे भविष्यात मला शंभर टक्के गॅरंटी की modi सरकार त्यांच्यासाठी काहीतरी करतील आणि केलं पण आहे, अशी माझी स्वतःची वैयक्तिक प्रतिक्रिया.
तुमचं कधी तुला rahul gandhi ची आवड आहे का नरेंद्र modi पाहिजे?
नरेंद्र modi.
नरेंद्र modi पाहिजेत ना, मग का पाहिजे?
कारण की देशाच्या विकासासाठी
आपल्याला आहे ना हा नरेंद्र modi हवे हा.
त्याच्या पंतप्रधानपदी तुम्हाला नरेंद्र modi हवेत की rahul gandhi?
modi साहेब.
कारण?
कारण त्यांनी पाच वर्षात बरेच कामं केले, संडासचे कामं केले, स्वच्छता अभियान राबवलं आणि परत गॅसचे महिलांना गॅस आणून दिली, बरेच कामं केले त्यांनी. आणि साठ वर्षात म- मध्ये आणि पाच वर्षात अंतर करा की तो तो तो
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोण पाहिजे?
subhash bhamare साहेब.
कारण?
कारण चांगले कामं केले त्यांनी.
तुमचं?
माझं नाव जितेंद्र पंडित बोरसे, राहणार सेक्शनची इंदिरानगर दाभाडी ग्रामपंचायत. इथं असे हाल आहेत, संडाशी नाहीत, काही नाही. इथं लांब लांब जावं लागतं, दूर दूर जावं लागतं. तर माझं एकच म्हणणं आहे, modi साहेब जे आले तरी चालेल, भामरे साहेब जरी आले तरी चालेल, पण कामं करा गावाचे काहीतरी, कारण की समस्या तर काय करू मग?
ठीक आहे, पण आता धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्हा सुभाषदादा भामरे ते करतील का तुमचे काम असं वाटतं का?
सुभाष दादा भामरे. भामरे करतील ते, मला गॅरंटी.
हरी गोरख देवरी नाव आहे माझं.
हा, बोला.
या गावातल्या समस्या थोड्या वाईटच आहेत, कोणत्या पण पाण्याच्या असो किंवा संडासीच्या असो किंवा कोणत्या पण समस्या. माझं तर वैयक्तिक मत आहे, यायला पाहिजे modi यायला पाहिजे, परत भामरे यायला पाहिजे. आता इथून मागे या सरकारने काही केलेलं नाही.
कोणत्या सरकारने?
बरोबर आहे? काँग्रेस सरकार इतक्या वर्षापासून त्यांचे खड्डे बुजत बुजत साडेचार पाच वर्ष ते याचे निघून जाणार. बरोबर आहे. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे की modi नको पाहिजे बा, पण आज नाही तर उद्या काहीतरी त्यांना पण मोफत बदला त्यांचा मिळून जाईल, परत गावाच्या लोकांना बी काहीतरी भेटेल. त्याच्यामुळे modi यायलाच पाहिजे. एक.
तुम्हाला पंतप्रधानपदी नरेंद्र modi हवेत की rahul gandhi?
rahul gandhi.
बोला ना. का?
rahul gandhi, rahul gandhi पाहिजे. हां, तर राहुल म्हणजे त्या काँग्रेस पक्षाबद्दल मला पूर्वीपासून सहानुभूती आहे. काँग्रेस पक्षाने बरंचसं योगदान दिलेलं आहे. काँग्रेस पक्षाने जवळजवळ नेहरू घराण्यापासून या याला योगदान दिलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र modi स्वतः वैयक्तिक चांगले आहेत, पण त्यांची टीम त्यांना काही ते वन मॅन शोसारखं काम करतात बॉस. तर वैयक्तिक स्वतः न प नरेंद्र modi व्यक्ती चांगली आहे, स्वतः चांगले आहे, निस्वार्थी व्यक्ती आहे, तो काही विषय नाही.
दाभाडी.
असं आहे का?
हा, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोण पाहिजे, सुभाष बाबा की kunal baba?
सुभाष बाबा
कठाळे.
कोण पाहिजे तुम्हाला देशाच्या पंतप्रधानपदी?
नरेंद्र modi.
कारण नरेंद्र मोदीच का?
नरेंद्र modi आपल्यासाठी, पुढच्या पिढीसाठी आणि येणाऱ्या ज्या पुढच्याही पिढी असतील त्यांच्यासाठी देव म्हणून जन्माला आले.
त्यांनी आतापर्यंत पाच वर्षात काय काय कामं केले, ते काय आवडले तुम्हाला? कोणती कामं आवडली?
सगळ्यात पहिलं काम म्हणजे नोटबंदी, दुसरं काम म्हणजे खेडोपाड्यांवर रस्ते, स्त्रियांसाठी शौचालय, गॅस, हे कामं एकदम आवडले आपल्याला.
आपल्या संरक्षण विषयी काय केले त्यांनी?
संरक्षणविषयी पाकिस्तानात जाऊन दहशतवादी हल्ल्याचं उत्तर दिलं त्यांनी.
बरं, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून कोण पाहिजे?
subhash bhamare.
का सुभाष बाबा भामरेच का?
कारण की त्यांनी आम्हाला चांगली साथ दिली त्याच्या.
नाव माझं नाव सुनील माळी.
हां, तुम्हाला लोकसभा धुळे लोकसभा मतदारसंघात कोण पाहिजे खासदार म्हणून?
अ, सुभाष भाम भामरे साहेब.
कारण?
कारण कामं चांगले झालेले आहेत ना, त्याच्यामुळे.
बरं, आणि पंतप्रधानपदी?
मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे.
हं.
हां, कारण?
कारण कारण त्यांनी इतके भरपूर कामे केले आहेत. संडास बांधणे, रस्ते, नोटबंदी आणि गॅस, उज्ज्वला, त्यामुळे आम्हाला मोदीच पाहिजे.
हो, त्याच्या पंतप्रधानपदी नरेंद्र modi हवेत की rahul gandhi?
नरेंद्र modi.
आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून सुभाष बाबा भामरे.
सुभाष बाबा. सुभाष बाबाच पाहिजे, कारण जे साठ वर्षापूर्वी काँग्रेसने जे काही केलं नाही ते पाच वर्षात आमच्या बाबांनी पण करून दाखवलं आणि modi साहेबांनी सुद्धा केंद्रासाठी ज्याही काही योजना राबवल्यात त्यासाठी संपूर्ण जनता या modi साहेबांच्या सरकारावर खुश आहे. त्याच्यामुळे आम्हाला पाच वर्ष आणखी पाच वर्ष नरेंद्र modi यांना द्यावे असं वाटतं आणि आम्ही सुभाष बाबांनाच मतदान करणार आहोत.
modi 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 modi, नमो नमो
कहो दिल से modi फिर से modi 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 modi,
हर हर modi, हर हर modi, हर हर modi.
Shiv Sena Bhajap महायुतीचा, शिवसेना भाजप महायुतीचा. सुभाष बाबा तुम आगे बढ़ो,
नाव सांगा.
ना नाव सांगा.
आणि निर्मला कारभारी राजवंशी.
हा, तुम्हाला देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र modi साहेब पाहिजेत का rahul gandhi साहेब पाहिजे?
सुभाष बाबा.
सुभाष बाबा पाहिजे.
कोण देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे तुम्हाला?
देशाचा पंतप्रधान modi पाहिजे.
का?
की जगात सगळ्या सुविधा योजना सगळ्या सुविधा देत आहे म्हणून ते पाहिजे.
आणि खासदार म्हणून
सुभाषदादा ते पाहिजे. पुन्हा नाव सांग.
मंगल किरण नगर.
हा, तुम्हाला देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र modi हवेत का rahul gandhi?
नरेंद्र modi हवेत आम्हाला.
का नरेंद्र modi?
त्यांनी देशासाठी काहीतरी केलेले, बाईंना, स्त्रियांना गॅस वगैरे वगैरे काहीतरी फायदा केला बाईंना.
खासदार म्हणून कोण पाहिजे तुम्हाला?
सुभाष बाबा.
सुभाष बाबा. तुमचं नाव सांगा.
गंगाधर सुखदेव गजानन.
हा, तुम्हाला देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र modi हवेत का rahul gandhi?
काय नरेंद्र modi झाले तर उलट चांगलंच राहील.
आणि खासदार म्हणून?
खासदार म्हणून आता subhash bhamare उभेच आहेत. हो.
काही तुमच्या गावाला काही सुविधा वगैरे त्यांच्याकडून अपेक्षा?
सुविधा तर नाही. अपेक्षा तर भरपूर आहे आम्हाला.
हा, काय काय अपेक्षा आहे तुमच्या?
तशा तर गणच अपेक्षा आहे.
सांगा ना.
संडासा नाही आम्हाला, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. हो. तशा पाहिजे तर खूप समस्या आहे आमच्या गावात.
कोणती समस्या आहे गावात जास्त सांगा.
सांगा ना.
आता बोलले ना तुम्ही.
संडासची समस्या आहे, पाण्याची आठ दहा दिवसात दहा दिवसातून
पाण्याची अडचण आहे बा.
किती दिवसात पाणी येतं?
गण बारा दिवसात.
बारा दिवसात, अकरा दिवसात येतं पाणी.
अच्छा, तर सुभाष बाबा भामरे सोडवतील का kunal baba?
आम्ही मोदीला देऊ, आम्हाला काय करायचं, कोणाला द्यायचं, मोकळा व्हायचं मग.
बरं, तुम्हाला देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र modi हवेत का rahul gandhi?
modi.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.